आज आता आपला थोडं सिंहस्थाबाबत सांगते, आपल्या कामाबाबत. एक जस्ट की सगळ्यांना एक गुड न्यूज आम्हाला द्यायची होती. आमचे रोडचे टेंडर आम्ही उघडले. मागचे काही एक दोन महिने खूप त्याच्यावर आम्ही मेहनत केली. खूप कॉम्पिटिशन कसं वाढवेल आणि चांगली क्वालिटीचे काम कसे व्हावे, चांगले क्वालिटीचे कॉन्ट्रॅक्टर कसे यावे, तर त्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केले होते. त्याचा आज आम्हाला परिणाम पण मिळाला. आमचे सगळे टेंडरचे जे आहेत, पहिल्यांदा मला वाटते काही मागचे काही वर्षात नाशिक मनपाचे किंवा नाशिक शहरात कुठलीही एजन्सीचे पंधरा ते वीस टक्के बिलो गेले आहे टेंडर. त्याच्यात आपले स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पण मिळालेला, ते पण कॉम्पिटिशनमध्ये होते, त्यांनी पण खूप चांगला प्रतिसाद याला दिला. आणि बाहेरचे जे आपले महाराष्ट्राचे पण अजून आणि बाहेरचे पण होते कॉन्ट्रॅक्टर्स, त्याच्यात पण काही एक दोन लोकांना ते आता म्हणजे ते एल वन ठरले आहे. तर सगळ्यांना समान संधी आपण दिली आणि सगळ्यांनी खूप उत्सुकतेने ह्याच्यात पार्टिसिपेट केला, कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केला आणि खूप मोठी मोठी चांगली चांगली कंपनी झाली आहे.
हं?
कितीचं बजेट आहे?
काय?
तर ते आता शहराचा नक्कीच चांगला विकास होईल.
कितीचं बजेट आहे रस्त्यांसाठी?
चांगले क्वालिटीचे दर्जेदार काम आम्ही
किती बजेट मंजूर?
किती बजेट मंजूर झालं?
करणार. रोड्स वगैरेचे पण जे काम असणार ते पुढे पंधरा वीस वर्ष टिकेल अशा प्रकारचे आम्ही काम करणार. हीच आता एक आपली ही संकल्पना होती. आणि आता शासनाकडून पण खूप आपल्याला मदत मिळत आहे. ते जे निधी वगैरेची आमची मागणी होती ते पण मिळत आहे. तर आता कुठल्याही प्रकारचा काहीही विषय असा म्हणजे कुठेही प्रलंबित नाही किंवा डिले पण काही होत नाही. सगळे काम मार्गी लागले आहे. शेवटचा आमचा फक्त एक रोडचाच राहिला होता. त्याच्या आधी डब्ल्यू टी पीचा पण आमचा सहा टक्के बिलो गेला, ते पण खूप चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये एल एन टी सारखी कंपनीने अप्लाय केला होता.
दहा टक्के.
तिथे पण आम्हाला चार ते पाच बिडर झाले होते. आता तसाच अमृतमध्ये आम्ही जे सिवरेज नेटवर्कचा टेंडर केला आहे त्याच्यात पण आम्हाला सात ते आठ बिडर्स आलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी खूप चांगले चांगले मोठे मोठे कंपनीज पार्टिसिपेट करत आहे आणि सर्वांच्यासाठी हे महत्त्वाचे असे काम आहेत की हे कुंभशी निगडीत आहे आणि शहराचा याच्यात खूप फायदा होणार. तर ते एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी पण म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सचे असं पण आहे की त्यांनी कुंभमध्ये त्यांचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करावे. मग मी त्यांना पण एकच आता विनंती करणार की म्हणजे आणि सांगणार पण की चांगले दर्जाचे आपण काम सिंहस्थात करू.
अमाऊंट किती वाचले मॅडम?
साधारण किती किलोमीटरचे मॅडम रस्ते आहेत आणि किती अमाऊंट आहे?
जवळपास शंभर एक किलोमीटरचे अंतर्गत रस्ते असणार. तर नऊशे कोटीचे रस्त्यांचं हे काम आम्ही केलं होतं. तर तुम्ही बघा, नऊशे ते हजार कोटी, हजार कोटीमध्ये जर ॲव्हरेज आम्ही पकडला तर असं दिसतं आहे की सोळा एक टक्के ओव्हरऑल वाचेल, म्हणजे दीडशे कोटीपर्यंत, दीडशे ते एकशे साठ कोटीपर्यंत हजार कोटीपैकी आमची जे आहे ते अमाऊंटमध्ये आम्ही सेविंग रोड्समध्ये करणार. दीडशे कोटी to be on safer side आम्ही सांगू शकतो. तसेच जसं हे डब्ल्यू टी पीचा होता त्याचा सहा टक्के म्हणजे तीनशे सत्त्याण्णव कोटीचा तो होता, त्याचा सहा टक्के जर केला तर ते पण वीस पंचवीस कोटीपर्यंत तिथे पण अमाऊंट आमची वाचली आहे. ऑप्टिकल फायबरमध्ये पण तीस चाळीस कोटी अमाऊंट वाचली आहे. पाच सहा कोटी आपल्या सी सी टी व्हीमध्ये पण वाचली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक कामात आमचे चांगली सेविंग होत आहे आणि बेस्ट कॉन्ट्रॅक्टर्स येत आहे. म्हणजे जे तुम्ही जर त्यांचे नाव पाहिले तर त्या क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही, अशा प्रकारे आम्ही ते दक्षता घेतली आहे आणि ते
वाचलेल्या अमाऊंटमधून काही
प्रोजेक्ट येईल का नवीन नाशिक?
आता ते नाशिक मनपासाठी आमचा हेच आहे की जे वाचलेले अमाऊंट आहे ते नाशिकरासाठी आम्ही वापरणार. त्यांच्यासाठी जे त्यांचे खड्ड्यांच्या रोडच्या विषय आहेत, आमचे आता मनपाचा एवढा मोठा बजेट नाही की आम्ही हजार कोटीचे रोड स्वतःतून घेऊ शकतो, पण आमचे शंभर दोनशे कोटीचे, मॅक्सिमम शंभर कोटीचे असतात. या वर्षी तर साठ सत्तर कोटीच्याच बजेटेड वर्क्स आहे. तर पुढच्या वर्षी ते बजेटमध्ये आम्हाला आता बॉडी पण येणार, त्यांना पण म्हणजे ते आता लोकप्रतिनिधी आहे, त्यांची पण हे असते की त्यांच्या लोकांपर्यंत सर्व्हिसेस, मूलभूत सुविधा पोहोचली पाहिजे. तर हे जे सेविंग आहे ते सगळे त्यांना पण म्हणजे प्लॅन प्लॅनिंग करायला, आम्हाला मनपाला प्लॅनिंग करायला उपयोगात होईल. त्याच्यात आम्ही अजून रोडचे जे मोठे काम आहे ते घेऊ आणि करू.
आणि
मॅम, आपलं एकूण
इतका
किती दिवसात?
टोटल एकोणसाठ रस्त्यांची कामं आहेत ना, त्यापैकी अठरा कामं आपण
कमी वेळ,
आठ अठरा अठरा
पहिल्या टप्प्यात, तर उर्वरित दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याची कामं आपण कधी प्रस्तावित करणार आहोत?
त्यांचे पण ते प्रमासाठी आम्ही टाकले आहेत, ते लवकरात लवकर ते पण सुरू पण आम्ही करू.
तशी परिस्थिती बघितली तर कुंभमेळ्यासाठीचा जो कालावधी आहे तो अगदी कमी आहे आणि उ उशिरा कामं सुरू झाली अशा प्रकारची तक्रार होती. वाटतं का आपल्याला ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं कामं वेळेत पूर्ण होतील आणि त्या तुम्हाला अपेक्षित दर्जाचे होतील?
हो, ॲक्च्युली ही जे एक लोक मांडताय विषय की खूप उशीर झाला आहे, तसं नाही आहे.
त्यासाठी काही क्वालिटी कंट्रोल किंवा
कारण की आम्ही मागच्या सिंहस्थाचे पण प्लॅनिंग पाहिली तर तेव्हा पण असाच होता की ऑक्टोबरमध्ये त्यांचे टेंडर निघाले होते. जेव्हा एक आचारसंहिता, ते आर्थिक स्थानिक स्वराज्य संस्थाचीच आचारसंहिता होती, तेव्हाच त्यांचे म्हणजे दोन हजार तेराला ऑक्टोबरमध्येच, पंधराला सिंहस्थ होता, तेराच्या ऑक्टोबरमध्येच त्यांचे टेंडर मोस्टली निघाले होते. ते मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलले याबाबत, मागच्या वर्षाचे सगळे डॉक्युमेंट्स पण चेक केले आहेत. तर आपण इनफॅक्ट आपण तर त्याच्या आधी आता करतोय, आपण तर फास्ट करतोय. तर ही जे एक थोडा ही एक धारणा पसरली आहे की खूप उशीर होत आहे, खूप उशीर होत आहे, असं नाही आहेत, म्हणजे अजिबात नाही आहेत. मागच्या वर्षीपेक्षा तर आपले अजून पाच सहा महिने आधी आपले सगळे काम पूर्ण होऊन जाईल अशी आपली प्लॅनिंग आहे. जानेवारी सत्तावीसपर्यंत आमचे रोडचे, पुलांचे, S T P, W T P, बाकी कुठलीही गोष्ट तुम्ही सी सी टी व्ही वगैरे हे सगळे पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर फक्त त्याचे ट्रायल, टेस्टिंग, काही आपल्याला इम्प्रूव्हमेंट असं वाटत असेल, काही अजून करायचं असेल तेच राहील. तर आपण म्हणजे हे तुम्ही मी लेखी देऊ शकते की वी आर not late, आणि अशा प्रकारचा ते जे मेसेज जातो आहे ना ते थोडा म्हणजे असा आमच्या पण ते मोटिवेशन कमी होऊन जातं. परंतु आपण कारण की आपण खूप एफर्ट्स घेऊन काम करतो. आता तुम्ही हे बघा, आमचे जे टेंडर रोडचे लाईव्ह झाले, आम्हाला प्रमा जसा मिळाली आम्ही लगेच ते लाईव्ह केले. एकोणतीस सप्टेंबरला आमचे लाईव्ह झाले, पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर असं या दरम्यान. आज काय तारीख आहे? आज अकरा नोव्हेंबर आहे. डेढ़ महिन्यात वर्क ऑर्डर देणे कुठे झाला आहेत मला एक सांगा. म्हणजे हे फक्त नाशिकमध्ये होतोय. एवढा फास्ट काम पूर्ण भारतात कुठे होत नाही जेवढा फास्ट काम आपल्या नाशिकात होतोय. भरपूर अशी एजन्सीज आहे जे चार चार पाच पाच महिने घेतात वेगळे एक वर्क ऑर्डर द्यायला, हे करायला. आमच्याकडे रेकॉर्ड डेढ़ महिन्यात आज आम्ही ते एल ओ आणि वर्क ऑर्डर देतोय रोज.
पण दर्जा ह्या कामांचा
सीएम साहेबांचे हस्ते
कुठल्या प्रोजेक्टचं उद्घाटन होणार?
ते अजून फायनल आपण करतोय. जसं आपला एक खूप महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे रामकालपथचा, तर ते तर आपण करू. अजून हे सगळे जे काही जेवढे रोडचे आमचे आता ओपन होतील उद्यापर्यंत ते सगळे आम्ही घेऊ. ब्रिजेसचे आमचे ऑलरेडी वर्क ऑर्डर झालं आहे, काम सुरू झालं आहे. एस टी पीच्या तर काम जसं एक मागे पण थोडा हे विषय आला की ते पेमेंट वगैरे आधी केली, काम नाही केला, परंतु ते म्हणजे ते इन्फॉर्मेशन बरोबर नाही आहेत. आमच्या वीस टक्केपेक्षा काम झालं आहे जास्त. म्हणजे पंचचेडीला जर तुम्ही जाऊन पाहिला तर तिथे तर ऐंशी टक्के पायलिंग वर्क पूर्ण झालं आहे प्रॉपर, म्हणजे प्लिंथच्या वर आपण गेलो आहोत. तपोवनला अगं टाकलेला, काल मी थोडे काय फोटोज पण टाकले आहेत, मी सगळ्यांना पण परत देते बिफोर आफ्टरचे की किती काम झालं आहे. तर जुलैपासून काम सुरू करून आपल्याकडे एवढा पाऊस होता, एवढा तिथे म्हणजे खूप सगळं कच्चाने ते कच झाला होता, तरी भरपूर काम आम्ही एस टी पीमध्ये केलं आहे, कारण की तो सगळा टाईम क्रिटिकल काम आहे. तर अशा प्रकारे जर पाहिला तर हे काम जे आहेत, आम्ही जरी म्हणतोय की ते जसं भूमिपूजन आहे, परंतु काम आम्ही ऑलरेडी ते कुंभच्या दृष्टीने आणि शहराच्या दृष्टीने ते सुरू करून टाकलेच आहेत. तर कुठेही असं नाही आहे की काम केल्याशिवाय पैसे निघणार. काम चेक होईल, ऑनलाईन होईल, जिओ टॅग होईल, फोटो पी एम आय एसवर आम्ही टाकणार, कुंभ प्राधिकरणाने ते तयार केलेलं आहे, त्यानंतरच ते असे पेमेंट. आणि आता जे आता तो अजून तयार होतो आहे. आणि हे जे बाकीचे काम जे आहे S T P W T पीची पण साईट क्लिअरन्स आमची सुरू झाली आहे, पुलांचे पण भरपूर गोष्टी मार्गी लागले आहेत, आपले काम सुरू झाले.
साधुग्राम लँड ॲक्विजिशन बाकी.
हां, साधुग्राम लँड ॲक्विजिशनबाबत पण आमचे ते बेसिक जे फॉर्म्युला आहे ते आम्ही आता ठरवतो आहे. एक एक फॉर्म्युला ठरवला आहे की कसं करायचं आणि एकदा ते चर्चा अजून ते फार्मरशी बसून आधी त्यांच्यासोबत फायनल करू आम्ही आणि मग ते आम्ही एकदा सांगणार.
फॉर्म्युला काय मॅडम?
परंतु त्यांच्यासोबत आमची दोन तीन मीटिंग झाली आहे, काही त्यांचे रिप्रेझेंटेटिव्स पण आम्ही बोलवले होते. आता सतरा अठरा एकोणीस तारखेला आम्ही सगळ्या फार्मर्सला एकशे ऐंशीच्या जवळपास त्यांना ते एक जनरल हिअरिंगसाठी बोलवलं आहे की त्यांची काय काय समजा डिमांड आहे त्यांनी पण समजा लेखी द्यावी आम्हाला. हां, कारण की असं सगळ्याकडून आपल्याकडे अजून काही कन्सेंट किंवा असं लेखी नाही आहे, तर ते सी एम साहेबांच्या निर्देशाप्रमाणे आपण त्यांचा आता थोडा कन्सेंट घेऊ, त्यांना म्हणजे टी डी आरमध्ये पाहिजे की नाही पाहिजे, की हे पाहिजे की तो पाहिजे. एकदा सगळ्याकडून आला की मग ते फायनल त्यांच्यासोबतच बसून आपण चांगली एक त्याची हे करणार. आणि सिंहस्थच्या आधी आपल्याला ते जे करायचे ते होऊनच जाईल. साधुग्रामचा विषय आहे की रिझर्वेशन संपतोय सत्तावीसला, तर आपल्याकडे अजून वेळ आहे आणि त्याच्या प्रोसेस लँड एक्विजिशनचा एवढा सोपं नसते. ते मनपाला पण त्यांची आर्थिक दृष्टी पाहून आणि शासनाने पण ते म्हणजे ते डिसिजन घ्यायचं आहे. तो डिसिजन धोरणात्मक हा झाला आहे की आपल्याला फार्मर्सची जे आहे ते म्हणजे त्यांचे सोबत बसून एक फायनल डिसिजनवर त्यांचे आपण करू जे चांगलं होऊ शकते.
रामकांत पक्षचं काय स्टेटस मॅडम आता?
रामकालपथचा पण हेच स्टेटस आहे की आपले पावसामुळे आणि हे सगळ्यामुळे तिथे तर एकदमच ते राम घाटावरच होतात. तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पण दिवाळीनंतर ऑरेंज अलर्ट आला तीन दिवस, तेव्हा परत काम बंद पडला. तर स्कॅफोल्डिंग वगैरे लावली ते एकदा वाहून पण गेली. तर आता ते जोराने काम आमचं सुरू झालं आहे. ते थोडा अजून जे जुने जे मंदिर होते त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी, त्याला काही नुकसान होऊ नये तर त्याला आम्ही प्रोटेक्शन देतोय. मग त्याला अजून थोडा वेळ लागतोय कारण की हा खूप किचकट प्रोजेक्ट आहे. परंतु हे आपण आणि एकदा म्हणजे खूप अवघड आहे, हे सोपं नाही करणे. त्या दिवशी कुंभ प्राधिकरणचे जे माननीय आयुक्त साहेब आहेत त्यांनी पण ह्याची पाहणी केली. त्यांचं पण हेच म्हणणं होतं की one of the most difficult projects, परंतु तरी तो सर्वात जास्त गतीने तोच प्रोजेक्ट आज चालू आहे आणि आपण वेळेवर तो पण प्रोजेक्ट पूर्ण करणार, त्याची आम्ही दक्षता घेतोय. विषय ना की ऑलरेडी तिथे एस टी पी प्लांट आहे. ऑलरेडी जे पाणी नंदनीमध्ये वाहतोय तो सगळा ड्राय वेदर फ्लो म्हणजे सिवरेज वेस्टच आहे. शेवटी तिथे आम्ही एक Y C M O U सोबत एक एन बी एस सोल्युशन पण सी एस आरमध्ये प्रपोज करतोय की जरी आम्ही पाणी थोडा ते I N डीसाठी अडकला तरी ते N B S nature based solution करून तिथे थोडा असा म्हणजे जास्त असा ते घाण नाही दिसणार, थोडं स्वच्छ दिसणार आणि मग त्याला आपल्याला ते एस टी पीमध्ये घेऊन जायचे आहे. तर एस टी पीचा तरी एक वेगळा प्रोजेक्ट चालू आहे, ते तर जसा जिथे एस टी पी आहे तिथेच करणार. ऑलरेडी आम्ही काही नवीन एस टी पी तिथे म्हणजे असं नवीन ठिकाणी करत नाही, त्या ठिकाणीच नवीन करतोय असं आहे. तर काही असं नाही आहे की मी आजच आज हे केलं आणि आज तिथे एक नवीन एस टी पी आणला, ते जे आहे तेच आहे. परंतु जे नागरिकांची यासाठी आम्ही एक एन बी एसची सोल्युशन प्रपोज करतोय. वाय सी एम ओ सोबत आमचा आता करार होईल आणि ते आम्ही सी एस आरमध्ये करतोय की नागरिकांची जी एक समस्या होती ते करेल. दुसरा विषय त्याच्यात काय होईल की आम्ही वर्ल्ड बँकला पण जवळपास साडेतीनशे कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे की जे नंदनी नासर्डी नदीच्या आणि वरती जे एम आय डी सीचं जे सगळं सांडपाणी त्याच्यात येतो तिथे सिवरेज नेटवर्क करणे, तो एकदा जर आमचा झाला तर मग हे विषय संपूर्ण जाईल. आणि ते आम्हाला आहे आता म्हणजे शासन खूप मदत करत आहे, त्यांनी तर नाशिकसाठी खूप हे केलं आहे की सर्वात जास्त मदत ते नाशिकलाच करतील वर्ल्ड बँकचा जे हा मुन्फ्राचा प्रोजेक्ट आहे त्याच्यातून, तर ते पण आम्ही हाती घेणार आहे. तर ते नागरिकांची अडचण मला माहीत आहे, आपली जशी मर्यादा होती निधीची त्याप्रमाणे आता आम्ही टप्प्याटप्प्याने प्लॅनिंग केली. पहिल्या टप्प्यात गोदावरीच्या दोन्ही बाजूला सिवरेज नेटवर्क आता घेतोय म्युनिसिपल बॉन्ड आणि अमृतमध्ये. दुसऱ्या टप्प्यात आम्ही एम आय डी सीच्या आणि ह्या नंदिनीच्या दोन्ही बाजू बाजूला घेणार. तर ती प्लॅनिंग आहे, पाच सहा मागे पुढे महिने मागे पुढे होईल, परंतु ती शंभर टक्के होईल. माझे कार्यकालात मी ते नंदिनीला पण एकदम स्वच्छ करून जाणार.